मित्रांनो, असेच बाळू मामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी मिळवण्यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि या संदेशाला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, हे गुरुमाऊली आम्ही तुमचे बाळ आहो, हे सद्गुरुनाथा प्रेमाने भरलेले आम्हा प्रत्येकाला डोळे दे, श्रद्धेने झुकणारे मस्तक दे, मदत करणारे हात दे, सन्मान मार्गावर चालणारे पाय दे, नामस्मरण करणारे करणारे एक चांगले मन दे आणि अंतिम श्वास हे तुमच्या चरणाशी विसावू दे. हे नक्कीच तुम्ही प्रार्थना मामांच्या चरणी आज नक्कीच करा. प्रेमळ भक्तांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुमच्याही समोर आलेला असेल तर तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ असेल तुम्ही तितका वेळ देऊन आजचा हा संदेश नक्कीच ऐका, भाग्यवंत ठराल. अंतकरणातून मामांची तुम्ही सेवा करा, कारण मानव बाहेरचे स्वरूप पाहत असतो पण परमेश्वर तुमचे हृदय पाहतो. या गोष्टीची नक्कीच तुम्ही नेहमी जाणीव ठेवा. नक्कीच माणूस फक्त ब्रह्मा जीवन जगतो की हा माझा आहे आणि तो माझा आहे, जवळचे माझे. खरं तर भगवंत सांगतात तुमचं काहीच नाही, तुमची फक्त वेळ आहे. जर वेळ तुमची चांगली असेल तर सर्वजण तुमचेच असतील आणि वेळ जेव्हा तुमची वाईट असेल तेव्हा तुमचे असूनही प्रत्येकजण परक्यानी तुम्हाला वागणूक देईल. म्हणून प्रत्येक वेळी निराश होऊ नका. तुम्ही प्रत्येक वेळी भगवंतांवरती नक्कीच विश्वास ठेवा. वाईट वेळेस साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देण्यापेक्षा ज्यांनी तुमच्या वाईट वेळेमध्ये तुम्हाला साथ देऊन तुमची चांगली वेळ आणून दिलेली आहे त्यांचे मूल्य तुम्ही कधीच विसरू नका. गुरु असता पाठीशी का चिंता करावी मी व्यर्थ, तूची एक भगवंत हाय आमच्या पाठीशी ठाम. नक्कीच प्रेमळ भक्तांनो, आजचा संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका आणि प्रत्येकांकडे आजचा हा संदेश तुम्ही नक्की शेअर करा. असं कुठलं सुख नाही जे आयुष्यभरासाठी तुम्हाला समाधान देईल, पण समाधानातच इतके सुख तुम्हाला मिळून जाईल जे आयुष्यभर तुमच्यासाठी पुरून जाईल. एखादी वस्तू आपल्याला पुष्कळ आणि पुन्हा पुन्हा मिळाली तर तिचा वीट येतो, म्हणून जी वस्तू आपल्याला किती मिळाली तरी तिचा वीट येणार नाही अशी वस्तू आपण मिळवावी. अशी अवीट असणारी वस्तू एकच आहे, ती म्हणजे भगवंत. प्रेमळ भक्तांनो, खरोखर भगवंतांचे नामस्मरण जर तुम्ही केले तर भगवंत नेहमी तुमच्या सोबत असतील. भगवंत तुम्हाला ज्या स्थितीत ठेवतील तुम्ही त्या स्थितीमध्ये नेहमी आनंदी राहा. माणसाने सोनं व्हावं किंवा सोन्यासारखं व्हावं असं आपण नेहमी म्हणतो, परंतु सोन्याचा तसा उपयोग काय? तिजोरीपुरतं, शोभेपुरतं किंवा एखादी गरज भागव भागवणं बस एवढंच ना. परंतु मला वाटतं माणसानं आयुष्यात काही व्हायचंच असेल तर परीच व्हावे, जिथं जावं त्याचं सोनं करून यावं, एवढं मात्र मनुष्याने नक्कीच व्हावं. नक्कीच नात्याची सोपी सरळ परिभाषा सुख दुःखात प्रतिक्षणात समोरच्याच्या मनाची काळजी तुम्ही तुमच्या मनापेक्षा जास्त घेता याची जाणीव म्हणजेच खरोखर नातं असतं. माणूस हा बाह्य सौंदर्यापेक्षा अंतरंगातील सौंदर्याने श्रीमंत असला पाहिजे, कारण बाह्य सौंदर्य हे वाढत्या वयाप्रमाणे कमी होत जाते, पण अंतरंगातील सौंदर्य मात्र माणसाला अखेरच्या श्वासापर्यंत माणुसकीने वागायला शिकवत असते. ना कुणाची स्पर्धा असावी, ना कोणाचा दोष असावा, ना कोणाच्या पुढे जाण्याची आकांक्षा असावी, ना कोणाला कमी लेखण्याची गुर्मी असावी. फक्त स्वतःला सिद्ध करण्याची तुमच्यामध्ये जिद्द असावी. बाकी प्रत्येक वेळी जीवनामध्ये तुम्हाला नेहमी साथ देण्यासाठी परमेश्वर नेहमी तुमच्या पाठीशी उभे आहेत. एवढ्या गोष्टी मात्र आपण प्रत्येकाला नेहमी लक्षात ठेवायचे. या जगातील सर्वात मौल्यवान रत्न म्हणजे मेहनत आहे आणि आयुष्यातील सर्वोत्तम साथीदार म्हणजे आपला आत्मविश्वास. नक्कीच किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते, मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल ते कोणालाच खरोखर माहिती नसते. माणूस वाईट नसतो तर त्याच्यावर येणारी परिस्थिती वाईट असते. चांगल्या कर्माने ती बदलता देखील येते. वाईट परिस्थितीत साथ देणारी माणसे नात्या नक्कीच नात्याची असोत वा नसोत, तीच खरी आपली माणसं असतात. या गोष्टी नक्कीच तुम्ही नेहमी लक्षात ठेवत चला. सुविचार आहेच ते म्हणजे सुंदर. विचार बदलेल की स्वभाव बदलतो, स्वभाव बदलला की प्रत्यक्ष सवय बदलत असते, सवयी बदलल्या की व्यक्तिमत्व बदलून जाते, व्यक्तिमत्व बदलले की भवितव्य बदलून जाते. म्हणून आयुष्यात बदल महत्त्वाचा आहे. कोणत्याही स्थितीत आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही नक्कीच बदल घडवत चला. जो वेळेनुसार बदलतो तोच आयुष्यात प्रगती करत असतो. म्हणून वेळेनुसार तुम्ही तुमचे विचार बदला आणि नक्कीच तुम्हाला बदला. आयुष्यातल्या नकारात्मक आणि वाईट गोष्टी काढून टाकायला तुम्ही सुरुवात केली तर आपोआप चांगल्या गोष्टीसाठी तुमच्या मनामाद मनामध्ये एक जागा निर्माण होते. कमळाकडून शिकावे, चिखलात राहून पण आपले अस्तित्व टिकवावे लागते. चांगले घडण्यासाठी वाईट परिस्थितीतून प्रत्येकाला जावेच लागते. नक्कीच येणारा प्रत्येक क्षण तुम्हाला आनंदाचा जावं हीच आम्ही भगवंतांचरणी प्रार्थना करतो. चांगल्या वेळेपेक्षा चांगली माणसं हे महत्त्वाचे आहेत, कारण चांगल्या माणसांमुळे प्रत्यक्ष तुमची चांगली वेळ येऊ शकते. चांगल्या वेळेमुळे चांगली माणसे भेटतीलच हे मात्र शक्य नाही, हे आपण प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. जी माणसे दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याची क्षमता ठेवत असतात, भगवंत त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद कधीच कमी होऊ देत नाहीत, हे मात्र अंतिम सत्य. जे हरवले आहेत ते शोधल्यावर परत मिळतील, पण जे बदलले आहेत ते मात्र कधी शोधून परत मिळणार नाही. कोणाशी तरी बोलत जा, मनाला हलकं वाटेल. दुःख जरी असेल ना तरी प्रत्यक्ष मस्त जगावं वाटेल, हे मात्र अगदी खरे. सगळी दुःख दूर झाल्यावर मन प्रसन्न होईल, हा एक पद्धतीचा ब्रह्म आहे. मन प्रसन्न करा सकाळी, प्रत्यक्ष सगळी दुःख दूर होतील. नक्कीच मित्रांनो, प्रत्येकाळी मन प्रसन्न करण्यासाठी तुम्ही भगवंतांचे नामस्मरण करा, ते अगदी निस्वार्थ मनाने करा. कारण लक्षात घ्या, भगवंत नेहमी आपण प्रत्येकांच्या सोबत असतात. फक्त आणि फक्त आपल्याला त्यांच्यावरती मात्र विश्वास ठेवायचे. जो भगवंतांवरती विश्वास ठेवतो भगवंत त्यांच्या नेहमी पाठीशी असतात. नक्कीच दुःख लपवायची सवय लागली की माणूस मजबूत बनत जातो. योग्य ज्ञान हेच तुम्हा सर्व समस्यांचे अंतिम समाधान आहे. नक्कीच जग तुम्हाला नावे ठेवण्यात व्यस्त असते, तुम्ही मात्र तुमचे नाव कमवण्यात व्यस्त राहा. तीच आपली माणसं तीच असतात जी दिवसातून एकदा तरी निस्वार्थपणे आपली आठवण काढतात, हे मात्र अगदी खरे. आयुष्य म्हणजे तरी काय, जगण्याची प्रामाणिक धडपड आणि त्यावरती विश्वास म्हणजेच आयुष्य आहे. या आयुष्यात काही जरी आपल्यासाठी वाईट गोष्ट आणि वाईट वेळ जरी आली तरी नेहमी आपण आनंदी जगावे, हेच आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. लोकांचा जास्त विचार करू नका, कारण ज्याच्याकडे काही नाही त्याच्यावर लोक हसत असतात आणि ज्याच्याकडे सर्व काही आहे त्यावरती मात्र प्रत्यक्ष लोक जळत असतात. हीच मात्र गोष्ट खरी आहे. दुखाने सुखाला एकदा म्हटले, तू किती भाग्यवान आहेस, लोक तुला मिळवण्यासाठी धावपळ करतात. सुखाने हसून म्हटले, अरे भाग्यवान मी नाही तर तू आहेस. त्यावेळी दुःखाने आश्चर्याने विचारले, ते कसे? सुखाने मोठ्या प्रामाणिकपणे उत्तर दिले, तू मिळाला की लोकांना आपली माणसे आठवत असतात, परंतु मला मिळून लोक आपल्या माणसांना प्रत्यक्ष विसरत असतात. ही गोष्ट अगदी खरी आहे. म्हणून मित्रांनो, स्थिती आणि परिस्थिती किती प्रत्यक्ष वाईट असली तरी तुम्ही नेहमी भगवंतांच्या नामात राहा, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. जसे आहात तसे राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधी सोडत नसतो आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जरी तुम्ही जीव ओवाळून टाकला तरी तो तुमचा कधीच होणार नाही. म्हणून लोकांचा विचार करण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या मनाचा जास्त विचार करा, हे तुमच्यासाठी कधीही चांगली गोष्ट आहे. सोडून गेल्यावर मिस you म्हणण्यापेक्षा सोबत आहे तोपर्यंत तुम्ही प्रत्येक माणसासोबत नीट राहा. परिस्थिती हा सगळ्यात मोठा गुरु आहे, कारण जगायचं कसं आणि कोणाशी वागायचं कसं परिस्थितीशिवाय दुसरं कोणी शिकवत नसतं, हे मात्र अगदी शेवटचं सत्य. लक्ष साध्य करण्यासाठी केवळ चांगले विचार उपयोगी कधीच नसतात, तर त्याच विचारांना योग्य प्रवाहात आणणारी चांगली माणसं मिळवणं हेच महत्त्वाचं आहे. नक्कीच प्रेमळ भक्तांनो, भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, तुला ज्या ज्या पद्धतीची अडचण आलेली आहे, ज्या ज्या पद्धतीचे दुःख सध्या तुझ्या भाग्य आहे, त्या प्रत्येक दुःखांचा अंत हा नक्कीच होत असतो. फक्त तू निस्वार्थ मनाने माझी भक्ती कर, निस्वार्थ मनाने माझी सेवा कर, आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी आहो. म्हणून मित्रांनो, तुम्ही नेहमी निस्वार्थ मनाने भगवंतांची भक्ती करा, निस्वार्थ मनाने तुम्ही त्यांची सेवा करा. नक्कीच भगवंत प्रत्येक काळी आणि प्रत्येक क्षणी तुमच्यासोबत नक्कीच राहतील. जात्याचा खालचा दगड स्थिर असतो आणि वरचा दगड मात्र फिरणारा असतो. दोन्ही फिरणारेच असते तर दळणे घडले नसते. आत्मविश्वासाचा पाया आपला स्थिर हवा, मग त्यावरचा कर्माचा दगड प्रारब्ध गतीने फिरत जरी राहिला तर संकटे, चिंता, काळजी यांचे प्रत्यक्ष पीठ होते, हे अगदी खरे. नवीन नक्कीच मित्रांनो, प्रत्येक क्षणी आणि प्रत्येक परिस्थितीत तुम्ही भगवंतांवरती जास्त विश्वास ठेवा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. कधी कधी जीवनात इतके बेधुंद व्हावे लागते, दुःखाचे काटे टोचूनही खळखळातून हसावे लागते. जीवन यालाच म्हणायचे असते, दुःख असूनही दाखवायचे नसते, मात्र पाण्याने भरलेल्या डोळ्यांना पुसत आणखी हसायचे असते. पण काळजी करू नका, प्रत्येक संकटे भगवंत दूर करत असतात. फक्त आणि फक्त तुम्ही त्यांच्यावरती मात्र नक्कीच विश्वास ठेवा. प्रत्येक माणूस भगवंतांकडून लाखो करोडो रुपये मिळावे अशी प्रत्येक श्रेणी अपेक्षा करत असतो, परंतु जेव्हा मंदिरात जातो तेव्हा सुट्टे पैसे शोधत बसतो. हे मात्र अगदी अटळ सत्य. आनंदापेक्षाही मोठा असा एक आनंद आहे, तो त्यालाच मिळून जातो जो स्वतःला विसरून इतरांना आनंदित करतो, आणि जो दुसऱ्यांना आनंदित करतो त्याला भगवंत नेहमी आनंदी करतो, हे मात्र अगदी खरे. तुम्ही जसे आहात सध्या तसे राहा. नेहमी लोकांच्या आवडीनुसार बदलण्याचा प्रयत्न कधीच करू नका. आणि लक्षात घ्या, लोकांच्या आवडीनुसार जर तुम्ही स्वतःला बदलण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच तुमचे आयुष्य कमी पडेल. श्रीमंतीत आदराने झुकायला आणि गरिबीत खंबीरपणे उभे राहायला ज्याला जमत असतं तोच खरा माणूस आहे. नात्यांना मधुर आवाजाची आणि सुंदर चेहऱ्याची मुळीच गरज नसते, गरज असते ती फक्त सुंदर मनाची आणि अटूट विश्वासाची. म्हणून तुमचे प्रत्यक्ष मन सुंदर करा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. घडून गेलेल्या गोष्टींचे दुःख करून तुम्ही त्रास तुम्हालाच करून घेत आहात. गेलेल्या गोष्टींकडे पाहत राहण्यापेक्षा पुढील मार्ग तुम्ही पहा. कदाचित परमेश्वराने आपल्याला यासाठीच डोळे मागे नसून पुढे दिलेले आहेत. याचा अर्थ हाच आहे, सुख माणसाच्या अहंकाराची परीक्षा घेत असतो तर दुःख तुमच्या धैर्याची. दोन्ही परीक्षामध्ये जो उत्तीर्ण होतो तोच माणूस जीवनात नक्कीच यशस्वी होतो. म्हणून लक्षात घ्या प्रेमळ भक्तांनो, प्रत्येक क्षणी आणि प्रत्येक परिस्थितीमध्ये तुम्ही भगवंतांवरती नक्कीच विश्वास ठेवा. हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. नक्कीच हा संदेश तुमच्याकडे जितका वेळ असेल तितका वेळ देऊन मात्र तुम्ही हा संदेश नक्कीच ऐका. आयुष्य ही फार अवघड शाळा आहे. आपण कोणत्या वर्गात आहो हे आपल्याला ठाऊक नसते. पुढची परीक्षा कोणती याची तर आपल्याला मुळीच कल्पना नाही आणि कॉपीही करता येत नाही, कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिका नक्कीच वेगळी आहे. प्रत्यक्ष तुम्ही सगळे प्रवाही आहात. नक्कीच तुम्ही तुमचा अंतिम मुक्काम आधीच ठरलेला आहे. म्हणून हे तुमचे जीवन ही एक सहल समजून तुम्ही प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या, हेच तुमच्यासाठी उत्तम गोष्ट आहे. अडचणीत आयुष्यात नव्हे तर तुमच्या मनात आहेत. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप भगवंत तुम्हाला मार्ग दाखवत राहतील. माणूस स्वतःच्या नजरेत फक्त चांगला पाहिजे. लोकांचं काय, लोक तर भगवंतात पण चुका काढत असतात. म्हणून मित्रांनो, तुम्ही जास्त स्वतःचा विचार करा, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. लहानापासून सवय आहे, जे आवडले ते जपून ठेवायचं, मग ती वस्तू असो वा गोड माणसं असो, हे मात्र अगदी खरे. प्रत्येक वेळी एकाच बाजूने विचार केला तर समोरचा चुकीचा दिस दिसणार आहे तुम्हाला. दोन्ही बाजूने जर तुम्ही विचार केला तर नक्कीच गैरसमज तुमचा कधीच होणार नाही. ही गोष्ट अगदी खरे. काही व्यक्तींचे आयुष्यातील स्थान एखाद्या हारातल्या दोऱ्याप्रमाणे असते. दिसणे महत्त्वाचे नाही तर असणे महत्त्वाचे असते. हीच गोष्ट अगदी खरे. विषय शून्याचा असो नाहीतर अनंतांचा, स्वाभिमानापुढे काहीच उरत नसते. हीच खरी परिस्थिती आहे. होऊन गेलेल्या किंवा होणार असलेल्या गोष्टींची चिंता फक्त मनस्ताप वाढवते, आत्मविश्वास कधीच वाढवत नसते. ही गोष्ट म्हणजे तुम्हाला नक्कीच लक्षात ठेवायचं आहे. प्रेमळ भक्तांनो, किती दुःख आले, किती संकटे आली तरी तुम्ही नेहमी भगवंतांच्या नामात राहा. अगदी निस्वार्थ मनाने तुम्ही भगवंतांची भक्ती करा, हेच तुमच्यासाठी उत्तम गोष्ट आहे. नशीब आकाशातून पडत नसते किंवा जमिनीतून उगवत नसते. नशीब आपोआप निर्माण देखील होत नाही, तर केवळ माणूसच प्रत्यक्ष स्वतःचे नशीब स्वतः घडवत असतो. नशिबात असेल तसे घडेल या भ्रमात कधीच तुम्ही राहू नका, कारण तुम्ही जे करू त्याचप्रमाणे तुमचे नशीब घडेल यावरती मात्र तुम्ही विश्वास ठेवा. नक्कीच प्रेमळ भक्तांनो, तुम्ही चांगले जर कर्म करत असाल तर काळजी करू नका. तुमच्या आयुष्यात भगवंत कधीच वाईट गोष्टी प्रत्यक्ष होऊ देणार नाहीत. हीच अटळ आणि सत्य गोष्ट आहे.
नेहमी संयम राखणे हा आयुष्यातील फार मोठा गुण आहे, कारण एक चांगला विचार अनेक वाईट विचारांना एका क्षणात नाहीसा करतो. म्हणून तुम्ही प्रत्येकाळी संयम राखा, प्रत्येकाळी तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवत चला. शरीरावरील जखमांचे अनेक औषध मेडिकलमध्ये आपल्याला सहज मिळून जातील, पण मनाचा इलाज मात्र हक्काच्या माणसाकडूनच तुम्हाला होत जाईल. आठवण पण काय शब्द आहे, ज्याती येते त्याला जाणवत नाही, ज्याला प्रत्यक्ष येते त्याला राहत नाही. हे मात्र अगदी गोष्ट खरी आहे आणि सत्य आहे. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला किती जास्त दुःख जरी आले तरी तुम्ही भगवंतांच्या नामात राहा. जो भगवंतांच्या नामात असतो भगवंत त्याच्या प्रत्येकाळी प्रत्येक कामात पाठीशी असतात. नाती फुलपाखरा सारखी आहेत, घट्ट धरून ठेवला तर ती गुदमरून जातील, प्रत्यक्ष सेल सोडली तर ते उडून जातील, पण हळूवार जपली तर आयुष्यभर तुम्हाला साथ देतील. म्हणून तुम्ही हळूवार जपा. नाजूक पाकळ्या किती सुंदर असतात, रंगीत कळ्या रोजच उमलत असतात, नजरेत भरणारी सर्वच असतात, पण हृदयात राहणारी फक्त वेगळी माणसं असतात. आयुष्यात आनंदी क्षणासाठी पैशाने कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसे हे जास्त तुम्हाला सुख देऊन जातील. म्हणून तुम्ही तुमच्या स्वभावाने माणसं चांगली कमवा, हेच तुमच्यासाठी खरी संपत्ती आहे. लहानपासून नक्की लहानपासूनच सवय आहे, जे आवडेल ते जपून ठेवायचं, मग ती गोड माणसं का असणार. नक्कीच मित्रांनो, क्षण, परिस्थिती आणि वेळ किती जरी वाईट असली तरी प्रत्येक वेळी जर तुम्हाला स्वतःवरती विश्वास असेल तर खरोखर भगवंत देखील तुमच्या नेहमी पाठीशी उभे असतील. हीच गोष्ट खरी आहे. हिरा आणि काचेच फार फरक ओळखायचाच असेल तर उन्हात ठेवा. जी गरम होते ती काच आणि जो थंड राहतो तो हिरा आहे. आपल्या आयुष्यात किती संकटे आली तरी नेहमी तुम्ही थंड राहा, कारण संकटात जो स्वतःला शांत ठेवून संकटावर मात करतो तोच खरा प्रत्यक्ष हिरा ठरत असतो. हीच खरं पद्धतीचा नियम आहे. आयुष्यातले वाईट क्षण कडून औषधासारखे गिळून टाकावेत आणि चांगले क्षण अगदी चॉकलेटसारखे चघळून प्रत्येकाने एन्जॉय करावे. नक्कीच मित्रांनो, किती क्षण आणि परिस्थिती वाईट जरी असली तरी तुम्ही नेहमी भगवंतांच्या खरोखर नावात राहा. नक्की सदिच्छा ही नेहमी एकाच माणसाची असते, ती कृतीत आणायचीच म्हणजे कुणाचं ना कुणाचं सहकार्य लागतं. सहकार्य म्हटलं म्हणजे दुसरी माणसं आली आणि म्हणजे फिसकटलं, सदिच्छेची योजना झाली जी नेहमी फसवण्यासाठी असते. तत्व आणि मना मानवी मूल्य हीच बाब महत्त्वाची आहे. नक्कीच इसापनीती म्हटल्यावर लांडगा बोलेलच कसा हा प्रश्न विचारायचा नसतो. तो जे सांगतो त्याने आयुष्य सोपं केलं तर प्रत्यक्ष ती आकाशवाणीच मा मतितार्थ महत्त्वाचा. सगळ्याच गोष्टींकडे तर्क आणि संशयाने पाहायचं नसतं. हेतू आणि मर्म जाणून घेण्याची तुमच्या अंगी प्रत्यक्ष वृत्ती हवी. नक्कीच मित्रांनो, जितका जास्त घमंड कराल तितका जास्त तुम्ही स्वतःला फसवत चलाल, म्हणून घमंड करू नका. हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. तुमच्या विचारांची, भावनांची व तीव्रता तुम्हालाच ते मग पुष्कळदा खरे असोत वा प्रत्यक्ष भ्रामक असोत वा दिशाभूल करणारे, काही काल ते विचार व त्या भावना तुमच्यावर हुकूमत गाजवून जात असतात, हे मात्र खरं आहे. म्हणूनच त्यातील उत्कृष्टता प्रत्यक्ष ज्याची त्याला जाणवते, इतरांना कधीच ते जाणवत नसते, हे अगदी खरे. नियती एक कोरा करकरीत दिवस सूर्यादा सूर्योदयाबरोबर तुम्हाला बहाल करत असते. रात्र म्हणजे कालचा फळा पुसून लख्ख करणारं डस्टर. त्या स्व नक्कीच त्या स्वच्छ फळ्यावर तुम्ही कालचेच धडे का लिहायचे? जो नव्या दिवसाला कोऱ्या मनाने सामोरे जातो, नवा मजकूर लिहितो, तो प्रत्यक्ष लेखक नसेल पण प्रतिभावंत नक्कीच असतो. ही गोष्ट अगदी सत्य आहे. आपण सिव्हिलियन्स, आपली युद्ध वेगळी, आपली बुद्धिभेद करणारी माणसं सतत तुमच्या आसपास वावरत असतात. त्यांच्यापासून स्वतःचं रक्षण तुम्हाला स्वतःला करायचं आहे, एवढं मात्र नक्कीच लक्षात घ्या. स्वतःच्या भावनावर विजय मिळवायचाच असेल तर तुम्हाला स्वतःवर विश्वास नक्कीच ठेवावा लागेल. ज्या गोष्टींना तुम्ही बघू किंवा स्पर्श करू शकत नाही त्यांना हृदयाने प्रत्यक्ष अनुभवायचे असते. भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तू गमावलेला आहेस त्यापेक्षा सर्वात उत्तम आणि सर्वात चांगल्या गोष्टी तुला नक्कीच मिळतील. फक्त तू प्रत्यक्ष आमच्यावरती विश्वास ठेव. जगातील सोर सर्वात मौल्यवान रत्न म्हणजे एकच, ती म्हणजे मेहनत आहे. आणि आयुष्यातील सर्वोत्तम साथीदार म्हणजे तुमचा आत्मविश्वास आहे. दुसऱ्याला देण्यासाठी तुमच्याजवळ काही जरी नसले तरी चालेल, पण स नक्कीच सन्मान नक्कीच तुम्हाला देता आला पाहिजे. माणूस वाईट कधीच नसतो, तर माणसावर येणारी परिस्थिती ही सर्वात जास्त वाईट असते. चांगल्या कर्माने ती बदलता नक्कीच येते. वाईट परिस्थितीत साथ देणारी माणसे प्रत्यक्ष नात्याची नात्याची असोत वा नसोच, पण तीच खरी नक्कीच आपली माणसं असतात. या गोष्टी नक्कीच आपल्या लक्षात ठेवायचे. नक्कीच मित्रांनो, जीवनात तेच नातं सर्वश्रेष्ठ आहे जे तुमच्या पाठीमागे देखील तुमचा सन्मान ठेवतं. हा संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका आणि आवडला तर या संदेशाला एक लाईक जरूर करा. भगवंत सांगतो, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तू गमावलेला आहेस त्यापेक्षा सर्वात उत्तम आणि सर्वश्रेष्ठ गोष्टी तुला नक्कीच मिळून जातील. फक्त तू निस्वार्थ मनाने आमची सेवा नक्कीच कर. भगवंत सांगतात, वाईट दिवस पण गरजेचे आहेत आयुष्यात, त्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत तुला कधीच समजणार नाही. नक्कीच.
ही गोष्ट आपण प्रत्येकाला नेहमी नक्कीच लक्षात ठेवायचे. ज्याचे विचार सकारात्मक असतात त्याच्या आयुष्यात नेहमी गोष्टी चांगल्या पद्धतीनेच घडत असतात. म्हणून तुमचे विचार नेहमी तुम्ही सकारात्मक ठेवा. स्वतःचे डोळे पुसण्या इतके धीट होणे आवश्यक असते, कारण जीवनामध्ये हसवणारे कमी आणि रडवणारे जास्त मिळून जातील. तुमचे डोळे तेच उघडत असतात ज्यांच्यावर तुम्ही डोळे बंद करून विश्वास ठेवलेला असता. या संपूर्ण ब्रह्मांडात सर्वात मोठे सुख कोणाकडे असेल तर ज्याच्या मुनी भगवंतांचे नाव आहे. नक्की ज्याला भगवंतांची प्राप्ती झालेली आहे त्याच्या जीवनात खरोखर सुख आहे. भले त्याच्या जीवनात धन कमी असो पण समाधान जास्त आहे हे आपल्याला नक्कीच म्हणता येईल. नक्कीच आयुष्यात काही नसेल तरी चालेल, पण भगवंतांचे नाम घेण्यासाठी आपल्यासाठी वेळ मात्र नक्कीच हवा. जगातील सर्वात मोठी वेदना म्हणजे आठवण असते, कारण ही विसरताही तुम्हाला येणार नाही आणि त्या व्यक्तीला परतही देता येणार नाही. नाती फक्त जोडायची नसतात तर ती जपायची असतात, हे सर्वप्रथम तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. नक्कीच मित्रांनो, परिस्थिती आणि वेळ देखील बदलून जाईल, फक्त तुम्ही खचू नका, कारण प्रत्येक वेळी जो खचत असतो तोच प्रत्यक्ष मागे जात असतो. म्हणून तुम्ही प्रत्येक क्षणी भगवंतांवर नक्कीच विश्वास ठेवा. हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. परिस्थिती हा सगळ्यात मोठा गुरु आहे हे मात्र अगदी खरे. आणि असलेल्या परिस्थितीत सुखाने जगाची सवय लागली की नसलेल्या गोष्टींचे दुःख कधीच तुम्हाला जाणवणार नाही. हक्क पण तिथेच दाखवत चला जिथं तुमच्या शब्दांना आणि भावनाला जास्त किंमत असेल. माणसाला धरण्यासाठी हात आणि समजून घेण्यासाठी हृदयाचीच गरज असते, धनाची नाही. जीवन हा एक प्रवास आहे, तो रडून जगाल तर खूप लांब वाटेल आणि हसून जगाल तर कधी पूर्ण होईल हे तुम्हाला समजणारही नाही. येताना काहीच आणायचं नसतं, जाताना देखील काही न्यायचं नसतं. मग हे आयुष्य तरी कोणासाठी प्रत्यक्ष जगायचं असतं? याचं प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी आपल्याला जन्माला यायचं असतं, हे मात्र अगदी खरे. नक्कीच मित्रांनो, आपण प्रत्येकाला नेहमी भगवंतांवर नक्कीच विश्वास ठेवायचे. शब्द दुमदुमला तर नाद होतो, शब्दाला शब्द घासला तर वाद होऊन जातो, शब्दात शब्द खुलला तर संवाद होऊन जातो आणि शब्दाने शब्द फुलला तर प्रत्यक्ष सुसंवाद होऊन जातो. सुख हा साधा सरळ शब्द पण आयुष्यभर धावाळ्या लावून आयुष्य गिळून टाकत असतो, तर दुःख हा वेदनादायक शब्द पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जगायचं कसं याचं मार्गदर्शन प्रत्यक्ष आपल्याला दुःख करून देत असतं, याची तुम्हाला जाणीव ठेवायचे. नक्कीच मित्रांनो, दुःख कितीही आले तरी तुमचा विश्वास भगवंतांवर ठेवा आणि मोठी गोष्ट देवाच्या दरबारात सज्जनपणाचा आणणारा मनुष्य वासनेच्या आणि पैशाच्या बाजारात कधी राक्षस होतो हे समजत देखील नाही. बुद्धीच्या जोरावर श्रीमंत होता प्रत्यक्ष येत असतं, पण श्रीमंतीच्या जोरावर बुद्धिमान कधीच होता येत नाही. ही सर्वात मोठी गोष्ट नक्कीच आहे. मित्रांनो, आजचा संदेश जर तुम्ही इतका वेळ देऊन ऐकलेला असेल तर आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा, हो भगवंतांसाठी आम्ही आमचा इतका वेळ दिलेला आहे. नेहमी विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा प्रयत्न करण्यात तुम्ही तुमचा वेळ घालवा. विचार करण्याने माणूस खचत असतो, तर प्रयत्नाने प्रगतीच्या मार्गावर लवकर पोहोचत असतो. म्हणून तुम्ही सर्वात प्रथम प्रयत्न करा. शोधूनही न सपड सापडणारी गोष्ट म्हणजे समाधान आहे आणि समाधान फक्त आणि फक्त भगवंतांच्या नामातच मिळत असते. जगात तीच लोक पुढे जातात जे सूर्याला जागं करतात आणि तीच लोक पाठीमागे राहतात ज्यांना सूर्य प्रत्येक वेळी नक्की जागा करतो. नावामुळे आपण ओळखलो जातो, पण स्वभावामुळे तुम्ही नेहमी आठवणीत प्रत्येक माणसांच्या राहाल, हे सर्वप्रथम तुम्हाला लक्षात ठेवायचे. प्रश्न कुठलाही असो, कधीच एकटा येत नाही, तो उत्तराला बरोबर एकशे एक टक्का घेऊन येतो. आनंदी मन आणि चांगल्या भावना जीवनाची खरी संपत्ती आहे, हे देखील अगदी खरं. सतत चांगला विचार करत राहा. वाईट विचारांना दूर ठेवण्याचा हाच एक सोपा मार्ग आहे आणि चांगल्या दिवसांची किंमत वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय तुम्हाला कधी समजणारही नाही. आयुष्यात शांत राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ज्या गोष्टी तुम्ही बदलू शकत नाही त्याबद्दल विचार करणे तुम्ही या क्षणापासूनच सोडून जावा. गुलाबाला काटे असतात असे म्हणून रडत बसण्यापेक्षा काट्यांना गुलाब असतो असे म्हणत नक्कीच तुम्ही हसा, हेच उत्तम आहे. आणि प्रत्येक परिस्थितीमध्ये समाधानी राहा आणि नेहमी बाळूमामांचे निस्वार्थ मनाने तुम्ही नक्कीच नाम घ्या.